मुंबईत पुन्हा एकदा प्रकल्पग्रस्त घोटाळ्याचा मुद्दा राजकारणाच्या केंद्रस्थानी आलाय. सत्ताधारी महायुती सरकारने आवडत्या बांधकाम व्यावसायिकांसाठी नवे बिझनेस मॉडेल सुरू केल्याचा गंभीर आरोप मुंबई काँग्रेस अध्यक्षा वर्षा गायकवाड यांनी केलाय. मालाड पूर्व येथील संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या परिसरातील तब्बल 8.71 लाख चौरस फूट जमिनीशी संबंधित 5,000 कोटी रुपयांचा पीएपी म्हणजेच प्रकल्पग्रस्त गृहनिर्माण घोटाळा झाल्याचा त्यांनी आरोप केलाय. या प्रकल्पाला तात्काळ स्थगिती देऊन रद्द करण्याची, प्रकरणाची न्यायालयीन चौकशी करण्याची आणि संबंधित अधिकाऱ्यांवर फौजदारी कारवाई करण्याची मागणी वर्षा गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. गायकवाड म्हणाल्या, पर्यावरणीय नियम आणि मुंबई विकास यंत्रणा व प्रोत्साहन नियम धाब्यावर बसवून सरकारने जवळच्या विकासकाला थेट लाभ मिळवून दिला. संबंधित जमीन ना विकास क्षेत्र म्हणजेच एनडीझेड म्हणून नोंदवलेली होती, तरी देखील सरकार आणि पालिकेच्या संगनमताने या जमिनी निवासी क्षेत्र करण्यात आले. पोलीस वसाहतीसाठी राखीव म्हणून दाखवलेली हीच जमीन नंतर पीएपी गृहनिर्माणासाठी वापरण्याचा निर्णय घेण्यात आला. जून 2023 मध्ये पालिकेकडून टेंडर काढण्यात आले, ज्यात संबंधित विकासकाने 13,347 घरे बांधण्याची ऑफर दिली. त्या बदल्यात विकासक कंपनीला टीडीआर, क्रेडिट नोट्स आणि विविध सवलती देण्यात आल्या. पोलिसांकडून याबाबत अधिक माहिती देण्यात आली आहे. पालिका तांत्रिक समितीने एका घराची किंमत 32,21,000 रुपये निश्चित केली होती. मात्र विकासकाने प्रति घर 58,18,000 रुपये असा दर दाखवून 44 लाख अतिरिक्त अनुदानाची मागणी केली, असा आरोपही वर्षा गायकवाड यांनी केलाय. या संपूर्ण प्रकरणावर आता विरोधक आक्रमक झाले असून काँग्रेसकडून या घोटाळ्याची उच्चस्तरीय चौकशीची मागणी करण्यात आली आहे.
मुंबईकर मात्र त्रस्त याच्या माध्यमातून जे आहे ते मुंबईच्या असलेल्या होत असलेल्या जमिनीच्या घोटाळ्याबद्दल, मोठ्या मोठ्या भ्रष्टाचाराबद्दल जे आहे ते त्या ठिकाणी आपल्याशी संवाद साधण्याचा आणि ही ज्या आहेत ह्या गोष्टी आपल्यासमोर आणण्याचा आमचा प्रामाणिकपणे प्रयत्न असतो. याही वेळेला आम्ही जो आहे एक मोठा घोटाळा घेऊन आलेलो आहोत. मला वाटतं पीएपीचा सगळ्यात महाघोटाळा म्हटलं तरी त्याला काही वावगं ठरू शकत नाही, असा हा महाघोटाळा आम्ही तुमच्या सगळ्यांसमोर घेऊन आलेलो आहोत. पण त्याआधी मी सगळ्या महिलांना धन्यवाद देते, कारण क्रिकेट टीमने ज्या तऱ्हेने आपल्या महिलांनी यश संपादन केलं आहे हा आमच्यासाठी सुद्धा भारतीय म्हणून एक गौरवाचा क्षण तर आहेच, पण त्या क्षणाबरोबरच महिलांनी हा वर्ल्ड कप जिंकल्यामुळे आम्हाला हा दुर्ग सर करायला योग्य आहे आणि त्यामुळे मी त्यांचं मनापासून, टीम इंडियाचं, महिलांचं त्या ठिकाणी मनापासून अभिनंदन करते. आणि थोडे मला आज पेपर घ्यावे लागतील, कारण खूप सारे विषय असल्यामुळे आणि तुम्हा लोकांना पण आम्ही काही ह्याच्या संदर्भातल्या डॉक्युमेंटेशन आहे तर तुम्हाला आम्ही थोड्या वेळामध्ये जे आहे त्या डॉक्युमेंटेशन तुम्हाला आम्ही देण्याचं काम करू. पण हा घोटाळ्याची सुरुवातच मुळात अशी झालेली आहे की नो डेव्हलपमेंट झोनपासून जे आहे पासून लाडक्या बिल्डरला जो आहे तो 5,000 कोटीचा जॅकपॉट देण्यापर्यंतचा हा एक फार मोठा घोटाळा आहे. आणि मला वाटतं मुंबईच्या इतिहासामधला, जसं मी मगाशी तुम्हाला सांगितलं, एक मोठा PAP घोटाळा आहे आणि भाजपाच्या पुन्हा एकदा किंवा महायुतीच्या बिल्डर राजाची कारस्थाने या ठिकाणी उघड करण्यासाठी आम्ही ही आज ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. खरं तर आपण जाणता की महाराष्ट्रामध्ये भाजपाने जे आहे ते मतं चोरी करून जे आहे ते सत्ता मिळवली आणि त्याच्यानंतर आपण बघतो आहोत की एक नवीन मॉडेल स्पेसिफिकली मुंबईसाठी त्या ठिकाणी आहे. विशेषतः ते नवीन मॉडेल असं, बिझनेस मॉडेल असं आहे की एक लाडका बिल्डर मॉडेल. हे मॉडेल आता मुंबईमध्ये आपल्या सगळ्यांना दिसतंय की लाडका बिल्डर मॉडेल सध्या चालू आहे. आपल्याला माहिती आहे की खरं तर एखादा बिझनेस सुरू करायचा झाला तर त्यासाठी जे आहे ते आपल्याला कष्ट करावे लागतात, नवीन नवीन आयडिया आणाव्या लागतात, त्याचबरोबर जे आहे ते प्रामाणिक प्रयत्न करावे लागतात. पण आता आपण बघितलंय की या महाभ्रष्ट राजवटीमध्ये हे काही करण्याची गरज नाही. तुम्हाला दोन मार्ग आहेत. एक मार्ग आहे तो की सरकारच मालकीचं आणायचं, आपल्या मालकीचं, जे आपण अदानींचं बघतोय, उदाहरण तुम्हाला दिसतंय. पण दुसरं जे आहे ते लाडका बिल्डर व्हायचं सरकारचा. हे दोन आपण बघत आहोत की नवीन पॅटर्न हा नव्या तयार करण्याचं काम केलेलं आहे. आता भाजपा सरकारने जे आहे हा लाडका बिल्डर मॉडेल जे आणलेलं आहे ते पूर्णपणे जर आपण बघतोय की मुंबईकर आणि मुंबईचं त्या ठिकाणी फ्री पास दिलेलं आहे की ते मुंबईला लुटण्याचे येणाऱ्या काळामध्ये आपण बघतोय की मागील काळापासून जे त्यांना काम दिलेलं आहे. आता मी सातत्याने मागील काळामध्ये सुद्धा जे आहे ते अदानींच्या संदर्भामध्ये बोलत होते. मागे आम्ही एक मोठा जमिनीचा घोटाळा त्या ठिकाणी आणला, मेगा घोटाळा. तुम्हाला माहिती आहे की त्या संदर्भामध्ये आम्ही आणि मोहसिन भाईने सातत्याने त्या गोष्टीचा उल्लेख केला आहे की जुहू येथील महानगरपालिकेचा एक मोक्याची जी भूखंड आहे, जो मोक्याचा भूखंड, जो शेकडो करोडचा भूखंड आहे आणि ज्याच्यामध्ये मुंबई महानगरपालिकेच्या जे कर्मचाऱ्यांसाठी त्या ठिकाणी सफाई कामगारांसाठी घरं होणार होती, तो मोठा एक जे आहे तो प्रोजेक्ट होता, तो जो आहे तो एक गिफ्ट करण्यात आला एका बिल्डरला. त्या बिल्डरबद्दल तर मी बोललेच होते, पण आता आणखीन एक मोठा घोटाळा मी आज पुराव्यानिशी या ठिकाणी सादर करणार आहे, ज्याचे सगळे डॉक्युमेंट आम्ही तुम्हाला देणार आहेत मगाशी सांगितल्याप्रमाणे. आणि हा दुसरा जो लाडका बिल्डर संबंधित घोटाळा आहे, जसं मी सांगितलं मगाशी की हा मुंबईतला सगळ्यात मोठा घोटाळा आणि हा घोटाळा आहे 5,000 कोटीचा PAP घोटाळा. म्हणजे PAP घोटाळा कुठला, तर मालाडचा PAP घोटाळा. आता या घोटाळ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची काय गोष्ट आहे माहिती आहे का? हा जनतेचा जगण्याचा मूलभूत अधिकार काढून घेतो. त्या व्यतिरिक्त पर्यावरणीय नियम आणि मुंबई विकास नियंत्रण नियमावलीच्या तरतुदीला जो आहे तो धाब्यावर बसवणारा हा जो आहे तो निर्णय घेण्यात आलेला आहे. खरं तर फडणवीस सरकारला आपल्या लाडक्या बिल्डर मित्राला जे आहे ते त्या ठिकाणी आवाजवी जे आहे ते फायदा करून द्यायचा आहे. म्हणून हा केवळ भ्रष्टाचार नाही तर ही मुंबईची उघडपणे चाललेली लूट आहे आणि मुंबईकरांनी या संदर्भामध्ये माहिती असलं पाहिजे आणि मुंबईकरांच्या विरोधाचा हा गुन्हा आहे असं मला या ठिकाणी सगळ्यांना सांगायचं आहे. या घोटाळ्यामध्ये आपण जर बघितलं असेल तर मूलतः नो डेव्हलपमेंट झोन म्हणून ह्याला जे आहे ते चिन्हित करण्यात आलं. हा संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाला लागून असलेला हा आहे. बघितलं तर राष्ट्रीय उद्यान जे आहे त्यामुळे हा इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये येतो, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
तो कसा कागदपत्री फेरबदल करून, त्याची वर्गीकरण करून आणि संगनमताने या बिल्डर मित्राला एक सोन्याची खाण त्या ठिकाणी देण्याचं काम केलेलं आहे, हे आज आम्ही उघड करत आहोत.
THE POLICE NEWS bureau, Mumbai.